आता आपला दिवस पहिला हा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. तर आज आहे दुसरा दिवस. रात्री आपण निघालो आता नाशिकला. आता आम्ही एक तीन तासात नाशिकमध्ये पोहोचू. मग आम्ही डायरेक्ट आता जाऊन झोपणार आहे. झोप पूर्ण नाही झाली आमच्या दोघांची पण. आणि सकाळी आम्ही नाशिकमध्ये आपल्या बाप्पाचं दर्शन तुम्हाला देऊ. ताईने यावर्षी गणपती बसवलेत घरात. ताईचं लग्न झालंय तर तिने गणपती बसवलेत आणि ते पाच दिवसाचे गणपती आहेत. आम्हाला जास्त वेळ थांबायला भेटणार नाही तिथे. थोडं आम्ही जाऊ, पूजा वगैरे करू, आरती करू तिकडे. आणि तिथे लोकल जे गणपती असतील, मंडळ असतील, तिथे पण आम्ही फिरू, तुम्हाला दाखवू जे काय होतंय. हा व्लॉग एकदम छोटा राहील. आणि ह्याच्या अगोदरचा जो व्लॉग आहे आपला तो सर्वांनी अजून बघितला नसेल तर तो बघून घ्या. आणि त्यानंतर हा व्लॉग पण पूर्ण बघा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता आपण कल्याण क्रॉस केलाय. आता सीएनजी वगैरे भरून झालंय. आता बघूया, आता पुढे काहीतरी नाश्ता करायला थांबू आम्ही.
आता थोडाच वेळात कसारा घाट येईल आणि त्याच्या अगोदरच इथे फॉग झालाय पूर्ण. विजिबिलिटी एकदम टेन पर्सेंट वर आली आहे. त्या व्हाईट पट्टीचा अंदाज घेऊन आम्ही गाडी चालवतोय. कसारा घाटात तर अजूनच फॉग झाला असेल.
अरे हा कंटिन्यू वाढतोय अजून पाऊस. आता इकडून कसारा अजून वीस वीस किलोमीटर आहे.
जर पडतोय बघ ना, वीस किलोमीटर आहे अजून पुढे.
हा वीस आहे. तिकडून आपल्याला नाशिक साठ
साठ आणि मला चाळीस. नाशिक एक तास पस्तीस मिनिटं,
पस्तीस मिनिटं, पाच बेचाळीस दाखवतो टायमिंग.
पाच बेचाळीस झाला म्हणजे ऑलमोस्ट उजेडाच्या उजेडाच्या एकदम थोडासा अगोदर पोहोचलो.
मॉर्निंग. आता आता सगळे साखर झोपेत आहेत आणि आपण बघ
आणि आपण बघ इथे
आपला कसारा घाट चालू झालाय.
चालू झालेला आहे. आता आपण इथून गाडीची स्पीड स्लो करूया.
आपण थांबणार होतो नाश्ता करायला, पण आता डोळ्यावर झोप आहे.
बोललो आधी जाऊन पोचूया आणि झोपूया गप, नंतर नाश्त्याचा सकाळी बघू.
पहिला घरी पोचूया.
इथूनच चालत जातात ना सगळे.
हा बरोबर. आता गाडी मी चालवतोय. तू थकलायस वाटतं पूर्ण.
अरे झोप आले बेकार. तर ड्रायव्हर चेंज. आता आपला बाबू गाडी चालवणार आणि मी झोपणार आहे गप एकदम. आता फक्त थोडासाच रस्ता बाकी आहे. कसारा वगैरे आपण क्रॉस करून झालोय. तर थोडा वेळ इथे बाहेर थांबतो, मस्त थंड लागतंय.
मूड थोडासा फ्रेश करून घेतो थंड हवेमध्ये, एकदम भारी वाटतंय.
कसा आहे तो एकदम फ्रेश,
मुंबईपेक्षा खूप बेटर. <laughs> थोडासा थांबूया आणि निघूया.
मस्त आहे क्लायमेट.
चल लगेच पोचून मला घराच्या बेडची आठवण येते आता.
जा जा आता गाडीच्या सीट आमचा नवीनच आहे.
हम्म चल निघू. शुभ दुपार सर्वांना. नाशिकला आल्यावर आमची शुभ सकाळ कधी होतच नाही, कारण इकडे थंडीच एवढी आहे. मस्त एकदम महिनाभराची झोप घेत भेटली आहे, महिनाभराची झोप आम्हाला भेटली असं वाटतंय. मी रेडी आहे आता, यश पण जाईल रेडी व्हायला, अजून झोपलाय. ए भाई उठ, चल निघायचंय आरती करून. हम्म हम्म आई शपथ, ब्लॉग चालू केल्यावर उठलाय, मागासपासून उठवतोय. <laughs> आणि समोर सौरभ पण कडक झोपलाय एकदम. ताई पुऱ्या बनवते. झालं रेडी?
प्लेट रेडी होतीये नैवेद्याची.
आई कडक. ही कोणती भाजी आहे?
ही चण्याची
हम्म.
आणि इकडे पनीरची भाजी.
भाई मेजवानी रेडी आहे.
श्रीखंड.
चल यश पटापट रेडी हो. सौरभ उठलेला आहे भाई, चल आरती करायची आहे, आरती करायची आहे भाई. एडिटिंग भाई वेडवर चालू एडिटिंग कडक. आकाशचा गणपती ना? ठीक आहे ठीक आहे, कर एडिटिंग पटापट, फ्रेश होऊन घे. हा झालं अबे यश बघ, बापरे.
तू आगाल आगे तू आगाल.
आउटफिट चेंज,
उद्यासाठी नवीन घेत आहेत.
कुर्ता चेंज भाई. मी रेडी झालेलो, यशने कुर्ता वगैरे काढलाय मस्त, लय भारी वाटतंय.
मी घेऊन आलो होतो तुझ्यासाठी, तुला माहिती नव्हतं. मी कालच शॉपिंग केलेली ना, त्यामुळे तुला पण घेतलंय.
हा काय? हा हा अच्छा ठीक आहे ठीक आहे, हे बी ठीक आहे. आता सर्व आम्ही रेडी होणार आणि मग आरती, गणपती बाप्पाची आरती करणार आहोत आम्ही. पकवाज टाळ भजनाचं काल जे सामान होतं सगळं घेऊन आलो इथे आणि प्रॉपर आरती करणार आहे आता. आणि इकडची आरती सर्व आम्ही रेकॉर्ड करणार आहे. भजनामधली पण केली, पण ती ब्लॉगमध्ये ॲड नाही केली कारण प्रॉपर अशी व्हिडिओ आली नाही त्यामुळे. तर इथली आरती तुम्हाला मस्त दाखवतो मी, करूया चला. आणि इथे आहे आपले बाप्पा. डेकोरेशन बघू शकता तुम्ही, छान एकदम सिंपल सोबर डेकोरेशन केलं ताईने,
हा भेटले आम्ही खेळाव दाखवत. ते पण हे करणार बोला आमचा कोणता रिपोर्ट काढून तो काम करणार सेल्फ हेल्प चालू केली.
खूप छान वाटतंय बाप्पा एकदम.
हिंडणारे फिरणारे टाकळे ते तसंच नव्हतं मग बाहेर जाऊन.
आता काका बाप्पाला नैवेद्य चढवणार आहेत.
चला आता मग आरतीला सुरुवात होणार आहे थोड्याच वेळात.
मला पेल्यातून पाणी पण द्या पीठ.
आता आपला मृदुंग रेडी होतोय वाजायला.
बोरवली बोरवली भजन मंडळ, बोरवली भजन मंडळ,
साई प्रसाद, साई दूध.
साईधून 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 भजन मंडळ.
मला पण घे, तू पण करते काहीतरी यश.
चला ताई पण आरतीची.
महिला मंडळ, नाशिकमध्ये महिला मंडळ.
उठ ना जरा तिथून आणि दाखव.
सौरभ पण रेडी झालाय.
टाळ घ्या, टाळ आणला.
आता आपण आरतीला सुरुवात करतोय.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की.
मोरया. सुख जय सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो करा, झुनझुनती नुपुरे करणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटावे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, ईशे कंठ काळा त्रिनेत्री काळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, तेथून या जळ निर्मळ वाहे दुर्दुळा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, तुळशीचे कळश कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरम. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले, रामाची अवचित हरवता पडले, एका असुर भाषण केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
ए यश.
जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, सारी शमले परंतु ना बोले काही, सारी जगाचे करता पडतो तवाही, वक्ता लागे मारुत लवलाई.
खूप आहे यश. खूप आहे, खूप आहे.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
फक्त हा पेट्रोल आहे.
जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होते निजदासा, क्लेशापासून सोडवितोरी भवपाशा, अंबे तुझ वाचून गुण पुरविला आशा, हर हर कल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, उद्देश देव माझा पडावा, उद्देशू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे.
न्याय
कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू घाल कोटी, ज्या ज्या ठिकाणी मजाय माझे त्या त्या ठिकाणी मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
ठिकाणी ठिकाणी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
घेणार नाही.
संतांचे माहेर अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर.
ए, ए छोट्या.
आरती कंप्लीट झालेली आहे, आता आपण जेवायला घेतोय. ताईने मस्त जेवण बनवलंय.
पनीर पनीर
पनीर आहे, चण्याची भाजी आहे, भात, डाळ, पुरी, श्रीखंड, एकदम मेजवानी आहे. तर आता जेवून घेऊया आणि निघूया मुंबईकडे. संध्याकाळी आपल्याला भजनं पण आहेत. चला जेवायला घ्या. पंगत बसली आपली.
हॅलो.
थांब, सगळ्यांचं वाढते ना.
मिळणार मिळणार.
आज गणपती बाप्पा म्हणजे
सकाळीच आम्ही सीएनजी पण भरून आलो,
कुठून? इथे आहे ना.
म्हणून आता टाइम वाचला तो.
हम्म.
भाई हात नको म्हणू तू पहिला. एवढं लेट का आलं ते सांग आधी.
मला काय माहिती तुम्ही आले
मागे बरं, लेट का आलं ते सांग.
हा
ऑथेंटिक लिओट्यूड फॅशन, काय विषय?
कुठं?
लेट का आलास? आरती झाली, आरती बिरती झाली भावा.
मला माहितीच नव्हते.
तुझा वेट करत होतो आम्ही, माहिती आहे काय?
सौरभ शॉर्ट होते ना ते.
सॉरी बोल पहिला. हा बघा, आम्ही आलो इथे सकाळपासून आणि एवढा लेट आलाय. आम्ही जातोय आता, बॅग बिग घातलाय तेव्हा आलाय आणि हसून दाखवतोय.
हसू नको, हा हसू नको रे.
तर भरायला कमेंट बॉक्स मध्ये भरून टाका.
बर.
<laughs> चला बाय,
चला बाय.
लवकरच येणार आम्ही.
उद्या सत्यनारायणची पूजा होती पण थांबायला भेटत नाही.
एवढ्या लवकर तुम्ही आले असते ना, उद्या उद्याला यायला नाही मिळणार.
हा यश, आपलं सामान घे. काय आला उद्या?
आज भजन संपवलं आणि उद्या सकाळी तुम्ही लवकर निघालात तर किंवा रात्री निघालात तर हा ना, तरी लवकर येऊन जात आहे.
रात्री निघाला तरी पण येऊ शकतो ना.
अहो ह्याचं काय?
बरोबर आहे ना.
उद्या भजन आहे, उद्या भजन आहे.
उद्या खरंच कार्यक्रम आहे घरामध्ये. हा, सकाळी दहा अकराला भजन आहे.
किती वाजता पूजा आहे?
दहा अकरा वाजता भजन आहे.
भजन आहे इकडचं?
भजन नाहीये, सत्यनारायण आहे.
पूजा
भजन केलं असतं उद्या मग आपण मोठ्या पप्पांना घेऊन ये.
हा येड्या, आम्हाला ऐकू तुझं भजन.
हा ना,
तू हसते.
पेटी आणतो मी.
मोठ्या पप्पांना घेऊन ये उद्या.
पेटी खूप आहे आपल्याकडं.
आज किती भजन आहेत आपले?
आज पण दोन तीन आहेत.
मग ते रात्री संपवून परत या.
दोन, एक आहे आज, एक आहे.
उद्या सांग, मी नाशिकची ऑर्डर भेटते.
प्रशांतकडे पण करायचं ना लवकर जाऊन.
आपण आता आता वाजले चार आणि आता आपल्याला पोचायला वाजणार आठ.
लगेच भजन बघतो.
नऊला भजन एकच होणार, एक.
चल आधी पोचतो तिकडे आणि सांगतो तुला. चल आशिष येतोय,
काय
येतो. चल, तू आलास तर आम्ही रिटर्न येणार.
आलो असतो. तुम्ही लेट निघाले असतो तर आलो असतो, मला काम आहे जरा.
अरे बापरे, मीटिंग आहे कोणती? ती आणली आहे कोणाची आहे?
दे बॅग दे,
चल यश, ही ठेव, बंद कर, ही बंद कर.
बॅग दे. त्याने नाही आणले, कोणी आणले?
अरे तो आता तू बोलला की ये चाललोय लगेच.
भावाने नवीन गाडी घेतली वाटत.
अरे आशिष डेंजर,
तिला तिला बॅटरी नाही टाकणार का?
डायरेक्ट गाडी चेंज. ए तू मागे बस, तू उतर. ए तुझं काय काम आहे पुढे? मागे हो, मागे बस.
बसव ताई.
हा <laughs> भारी माणूस आहे हा.
घे तिला बसव.
ये ताई.
नाही ना, बसा बसा, दरवाजा उघडा आहे ना.
हा चल पटापट एक राऊंड. आशिष काय विषय तुझा? काय बोलला
गाडी पळते मस्त आहे.
भाई? आशिष भाऊचा विषय आहे का? चला निघालो आपण. आशू पण आपल्यासोबत येतोय बहुतेक, तो दुसऱ्या गाडीमध्ये. ते एक्स यू आपण द्यायला जाऊया त्याच्या मित्राची. चले ताई बाय.
बाय बाय, नीट जावा, उद्या लवकर या.
चला का. येस येस ते बघ ते बघ ते बघ भाई लोक निकले.
बाय.
त्याला विचार इथे जायचंय मग चल चल.
लवकर या उद्या.
उभी आहे बघ, दुसरी गाडी इथे उभी आहे आपली लॅम्बो.
लॅम्बो ए जाणार.
ए जा लवकर. अरे केवढीशी वाटते बघ ती.
तर मित्रांनो आशिष पण आपल्यासोबत येतोय मुंबईला. आता ह्याला घेऊन जाऊया आपण मुंबईला आज.
गणराया गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, भेटी सकळाची, भेटी सकळाची, सकळाची देई.
सारा जग है एक बंजारा, सारा जग है एक बंजारा,
मग तू के वर टाईप केला, सी वर नसतो.
तसं नाही.
स्पेलिंग तर सांग, मी पुढे सांगतो. पहिले चार अंतर सांग, पुढचे मी सांगतो.
आवड चांगलं केलं तुम्ही माता शेरावाली.
झालं, तुमच्या कृपेने झालं. चला.
Cold cold drink दो.
तुम्हाला कसं वाटलं भजन?
Excellent, mind blowing, original original band, original group for bhajans. Very well, thank you so much.